सुधाकर घारे फाउंडेशन प्रस्तुत खोपोली युथ डे दोन हजार चोवीस, to bring every youth on stage. Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. खालापूर तालुक्यात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. जनतेच्या सेवेसाठी तत्पर आणि कटिबद्ध, तहसीलदार आयुब तांबोळी यांचे प्रतिपादन. पेण शहरामध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात प्रजासत्ताक दिन साजरा. अध्यक्ष संतोष जंगम यांचे ध्वजारोहण. श्रीवर्धनमध्ये विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. वसुधा सोसायटीच्या प्रवेशद्वारावर विडसई ग्रामस्थ आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेने थाटली महापुरुषांची कमान. मोहपाड्यात प्रजासत्ताक दिन उत्साही वातावरणात साजरा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताला सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक घोषित करण्यात आले. खऱ्या अर्थाने जगातील सर्वात मोठी लोकशाही गणराज्य भारतात अस्तित्वात आले असल्याची माहिती तहसीलदार आयुब तांबोळी यांनी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात बोलताना देऊन सर्व प्रशासकीय विभाग जनतेच्या सेवेसाठी तत्पर आणि कटिबद्ध असल्याचे आश्वासन दिले. खालापूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणात तहसीलदार आयुब तांबोळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताला सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक घोषित करण्यात आले. खऱ्या अर्थाने जगातील सर्वात मोठी लोकशाही गणराज्य भारतात अस्तित्वात आले असल्याची माहिती तहसीलदार आयुब तांबोळी यांनी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात बोलताना देताना सर्व प्रशासकीय विभाग जनतेच्या सेवेसाठी तत्पर आणि कटिबद्ध असल्याचे आश्वासन दिले.
मी व माझ्या तहसील कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी, त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्वच प्रशासकीय विभाग, आम्ही सर्वजण तालुक्यातील जनतेच्या सेवेसाठी नेहमी तत्पर आहे, कटिबद्ध आहे. यापुढेही अशाच पद्धतीची तत्परतेची आणि कटिबद्धतेची ग्वाही या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो.
या प्रसंगी निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, अप्पर तहसीलदार पूनम कदम, खालापूर पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे, खालापूर नगर पंचायतीच्या माजी नगराध्यक्ष शिवानी जंगम यांच्यासह तालुक्यातील राजकीय नेते उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनी सर्वत्र विविध कार्यक्रम आयोजित केल्याने उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur. प्रजासत्ताक दिन संपूर्ण देशभरात उत्साहात साजरा होत असतानाच पेणमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पेण तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालये, बँका, शाळा, महाविद्यालय तसेच सार्वजनिक वाचनालय, नगर परिषद आदी ठिकाणी भारताचा तिरंगा ध्वज फडकावून प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तहसील कार्यालयात पेण उपविभागीय कार्यालय, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, प्रांत कार्यालय, डीवायएसपी पोलीस स्टेशन आदी ठिकाणी भारताचा तिरंगा ध्वज फडकावून हा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध शाळा, महाविद्यालयांमध्ये ढोल ताशा आणि लेझिमच्या तालात कवायती करण्यात आल्या. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. Khalapur तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या पतपाटणकर प्रांगणात प्रजासत्ताक दिनी संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते ध्वजारोहण उत्साहात संपन्न झाले. ध्वजारोहणानंतर सर्व शाळांच्या एन सी स्काउटच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजास मानवंदना दिली. संस्थेचे कार्यवाहक किशोर पाटील यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी संस्थेचे माजी अध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, उपाध्यक्ष अबू जळगावकर, कार्यवाहक किशोर पाटील, जनता विद्यालयाचे अध्यक्ष दिनेश गुरव, पूर्व प्राथमिक शाळा अध्यक्ष अनंत हडप, केएमसी कॉलेजचे अध्यक्ष दिलीप पोरवाल, शिशु मंदिर शाळेचे अध्यक्ष विजय चुरी, संचालक यशवंत साबळे यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खोपोली. श्रीवर्धनमध्ये विविध संस्थांमध्ये भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. मुख्य शासकीय कार्यक्रम तहसील कार्यालयाच्या प्रांगणात झाला. श्रीवर्धनच्या उपविभागीय अधिकारी डॉक्टर दीपा भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी तहसीलदार महेंद्र वाकलेकर, पोलीस निरीक्षक उत्तम रिकामे, कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर तेथील प्रांगणात शिवरुद्र कराटे अकॅडमीच्या विद्यार्थ्यांची मल्लखांब शिवकालीन युद्धकलेची प्रेक्षणीय प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. श्रीवर्धनचे दिवाणी न्यायालय, र ना राऊत माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा, पंचायत समिती, श्रीवर्धन नगर परिषद आदी संस्थांतर्फे ही मोठ्या उत्साही वातावरणात ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला.
Anand Joshi, Sanvad Marathi live, Shrivardhan. Sudhagad तालुक्यातील वसुधा सोसायटीने वाफेकरकडे जाणाऱ्या सार्वजनिक रहदारीच्या रस्त्यावर सुशोभीकरण करून प्रवेशद्वार उभारले आहे. या प्रवेशद्वारावर भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विडसई ग्रामस्थ आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेने शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या महापुरुषांची कमान थाटली आहे. विविध मागण्यांसाठी विडसई ग्रामस्थ सचिन वाघमारे यांनी ग्रामस्थांच्या पाठिंब्याने आमरण उपोषण केले होते. मात्र प्रशासनाकडून लेखी आश्वासन मिळूनही कोणतीही कारवाई होत नसल्याने आंदोलनकर्त्यात असंतोष खदखदत होता. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी वसुधा सोसायटीच्या प्रवेशद्वारावर बहुजन महापुरुषांची कमान लावू असा इशारा दिला होता. अखेर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष नरेश गायकवाड, जिल्हा कार्याध्यक्ष प्रशांत वाघमारे यांच्या नेतृत्वात प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून बहुजन महापुरुषांची सर्वांग सुंदर आणि देखणी कमान उभारली आहे.
आज खऱ्या अर्थाने आज भारतीय राज्यघटनेला मला असं वाटतंय भारत हा प्रजासत्ताक होऊन आज पंधरा ऑगस्टला भारत देश स्वतंत्र झाला, परंतु त्या भारत देशाला खरी जी राज्यघटना आहे ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ती राज्यघटना अंमलात आणली आणि आजचा दिवस हा अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज या विडसई गावचे जे आमचे ग्रामस्थ आहेत सचिन वाघमारे यांचं जे उपोषण होतं, आज ते आजारी पडले, त्यांना अलिबाग या ठिकाणी आपण नेलेले आहे उपचारासाठी. त्यांची परिस्थिती अतिशय नाजूक आहे, परंतु प्रशासनाने त्यांच्याकडे एकदम दुर्लक्ष केलं होतं. या सर्व विडसई गा विडसईच्या महिला आहेत, विडसईच्या ग्रामस्थ आहेत, आज प्रशांत वाघमारे आहेत, अनेक ग्रामस्थ त्यांच्यासोबत आहेत. आज पॅन्थरच्या माध्यमातून आज गावांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या गावामध्ये एक हिशोब झाला होता, एक म्हणणं झालं होतं की आपल्याला जे महापुरुष आहेत, आपण महापुरुषांचं या ठिकाणी अनुकरण करणारी माणसं आहेत, महा महापुरुषांना मानणारी माणसं आहेत. आज फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारधारेला मानणारी आम्ही लोक आहोत.
धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त रसायनी परिसराचे मुख्य केंद्रबिंदू असलेल्या मोहपाडा येथील वासांबे ग्रामपंचायतीच्या शिवांजली इमारतीसमोर सरपंच उमा संदीप मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मोहपाडा जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत आणि देशभक्तीपर गीत गाऊन वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. सरपंच उमा मुंडे यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व विशद केले. यावेळी कामाच्या जागी तंबाखू, सिगारेट, मद्य यांचा धिक्कार करण्यासाठी उपस्थित सर्वांनी शपथ घेतली. उपसरपंच भूषण पारंगे, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, नागरिक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, शालेय शिक्षिका आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतो. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.